हाय फाय टाळी, बापरे बापरे बापरे, टाळ आणि हाय फाय असतंय म्हणजे टाळी आणि टाळ हे वाजवण्यासाठी असं ते तरी कळाले आम्हाला असं.
हाय फाय हाय हा. हम्म. हम्म.
तर आता आम्ही छानपैकी photoshoot केलंय. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप साऱ्या गोष्टी असणार आहेत. खरं तर मी खूप खुश आहे, कारण की मागच्या 4 ते 5 दिवसांपासून मी प्लॅनिंग करते की तिचं ना वारकऱ्याच्या वेशामधलं एक photoshoot करूया, आषाढी येते तर खरं तर त्याच दिवशी ते करायचं असं चाललेलं, परंतु यांना ड्युटी लागते त्या दिवशी. त्याच्या अगोदरच्या दिवशी पण बऱ्याचदा त्यांना नंदवाळा वगैरे, कारण तिथं प्रति पंढरपूर आहे नंदवाळ, जर कोल्हापूरच्या जवळचे असतील तर त्यांना माहिती असेल, आणि मग ते तिकडे गेल्यानंतर ते पॉसिबल नाही होत, त्यामुळे अगोदरच थोडंसं शूट करावं असं चाललं होतं माझं. 2-3 दिवस झालं कॉस्ट्यूम आणून ठेवलाय सगळं, पण ते घडून येत नव्हतं. आज फायनली ते शूट करणार आहोत आम्ही आणि एकदम फ्रेश असते ती तेव्हा, म्हणजे आंघोळ केल्याबरोबर. तर आता बघा आवाज द्यायला चाललंय तिचं. तिला जास्त वेळ असं पारसं बसवलं की खूप चिडचिड करते ती. बऱ्याच जणींचं ऐकते की आमचं मुलं आंघोळ घालताना खूप रडतं, पण बाळाच्या बाबतीत पूर्ण उलट आहे. ती खूप एन्जॉय करते तिची आंघोळ. आणि जेव्हा एखाद्या दिवशी तिला समजा थोडंसं वातावरण व्यवस्थित नाही आहे, पाऊस आहे किंवा तिला थोडंसं ताप आल्यासारखं वाटतंय किंवा नको आज म्हटलं की तिला इतकं इरिटेट होतं, ती रडायलाच लागते. त्यामुळे शक्यतो आंघोळ स्किप होत नाही तिची. तर चला आता मी पटकन तिला आंघोळ घालून घेते आणि त्यानंतर मग बऱ्याच गोष्टी आहेत, क्लास हे ते बोलते. 1 2 3 स्टार्ट मला तू बोलते.
<laughs> लगेच बघतोय उंदीर.
चला आता आम्ही पटकन फ्रेश होतो, फ्रेश झालोय, आंघोळ करून तयार होतो.
हम्म. हा.
आटोपलं की त्यानंतर मग मी कंटिन्यू करते आणि बघत राहा, इंटरेस्टिंग असा vlog आहे. बघा कितीही काहीही असलं तरी अगोदर पेटपूजा पण करावीच लागते, कारण त्यासाठीच एवढी सगळ्यांची धावपळ चाललेली असते. आज दोडक्याची भाजी आहे, झटपट रेसिपी शेअर करते. अगदी तेलामध्ये मी जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि लसूण टाकलाय, त्यानंतर थोडीशी हळद आणि त्याचबरोबर त्याच्यामध्येच लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि यासोबतच तेलामध्येच थोडासा काळा येसूर पण मी टाकते, कारण का त्याच्याने खूप चव इन्हॅन्स होते. आमच्या मराठवाड्यात येसूर असतोच असतो शक्यतो. कट करून घेतलेला दोडका तेलामध्ये टाकलाय आणि छानपैकी तो हलवून घेतला. त्याच्यामध्येच आपल्याला गरम करून पाणी टाकायचं. काही जणी ना दोडका धुवून घेऊन त्याच्यावरच्या शिरा काढून मग भाजी करतात, मी फक्त धुवून घेऊन त्याचे काप करून टाकते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही जण याच्यामध्ये दाण्याचं कूट पण टाकतात, मी याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकलंय, त्यासोबतच डाळसुद्धा टाकलेली आहे हरभऱ्याची. दोडका छान शिजू द्यायचा, खूप छान टेस्ट येते बारीक आचेवरती. इकडे कोशिंबीर झालेली आहे. कोशिंबीर करून शिल्लक राहिलेलं जे दही होतं ना, तर त्याचं ताक केलंय आणि ते दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी लोण्याचा गोळा आलेला आहे. तर ह्याचं तूप स्त्रिया आणि बाळासाठी आम्ही वापरतो.
बाहेर धो धो असा पाऊस बरसतोय, दिसत असेल तुम्हाला. तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही सांगा, आणि तुम्ही दोडक्याची भाजी कशी करता ते सांगा. म्हणजे मोकळी पण, सुकी भाजी पण, आणि त्यासोबत जी रस्सा भाजी असते ती पण, दोन्हीची रेसिपी मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की सांगू शकता तुम्ही. आणि इथे आता चहा बनवते मी. तर बघा, प्रत्येकाच्या घरी कुणी ना कुणी टी लवर असतंच, आणि बाहेर पाऊस बरसायला लागला की लगेचच सुरू होतं की चहा करा चहा करा, तसं आमच्यात ह्यांचं असतं. तर इथं बाळासाठी आता मी बटाटा उकडवून घेतलाय. श्री पण उकडलेला बटाटा आवडीने खातो, पण त्याला थोडासा तडका द्यावा लागतो किंवा बटाट्याचे काप करून दिले ना तो खूप आवडीने खातो. तिच्यासाठी मी बटाटा उकडायला घालते, तर श्रीसाठी पण करते, कारण का त्याला काप आवडतात म्हणून. आणि इथे आता खिसून घेते, कारण हे बाळासाठी बनवते. तर तुपाची फोडणी देऊन मी हे बनवते. जर तुम्हाला जिरं वगैरे घालायचं असेल चव वाढवण्यासाठी तर ना ते अख्खा जिरा अजिबात साबूत टाकायचा नाही, तर तो आपल्याला मिक्सरला त्याची पावडर बनवून घ्यायची आणि मगच तो टाकायचा, कारण का घशात वगैरे ते अडकू शकतं. तसं आता बाळ जसं मोठं होईल तसं थोडं थोडंसं आपल्याला घट्टसर दिलं तरी चालतं, पण मी शक्यतो अजूनही तिला सेमी सॉलिडच देते. आणि काही काही गोष्टी ती अशाही खाते, जसं की स्त्रीचा बटाट्याचा काप असेल तर ते तिला दिलं ना तर ते तोडून खाते, पण तिला फक्त खालचे 2 दात आलेत, वरचे दात आणखी आलेले नाहीत, तर मग ते येईपर्यंत तिचं थोडं स्ट्रगल असणार आहे. त्यामुळे आपल्याला जेव्हा तिचे डोस वगैरे असतात त्याचं कार्ड मिळतं बघा, आणि त्याच्यावरती सगळे माता बालक कार्ड, त्याच्यावर काय खाऊ घालायचं, कोणत्या महिन्यानुसार काय काय आहारात मुलांच्या बदल करायचा हे सगळं दिलेलं असतं. म्हणजे भाज्यांचं पाणी असेल किंवा सुरुवात कशाने करावी इथंपासून खूप कमेंट असतात की तू काय खाऊ घालतेस तिला ते आम्हाला सांग, किंवा त्याच्यावरती एखादा व्हिडिओ बनव. तर मी त्या प्रयत्नात आहे, पण खरं प्रामाणिकपणे सांगू सध्या तितका वेळ मिळत नाही. मी बटाटा खिसताना हे शूट केलं, पण मला फोडणी देताना परत ते विसरून गेलं की मला ते पण शूट करायचं होतं. थोडासा कामाचा व्याप वाढला त्यामुळे कदाचित होत असावं, पण मी लक्षात ठेवून आता यानंतर जेव्हा ज्या दिवशी क्लासला सुट्टी असेल ना त्या दिवशी डेफिनेटली तिचं जे काही आहार आहे तो तुमच्यासोबत नक्की विथ रेसिपी शेअर करेन. तुम्ही तशा कमेंट करा. काय घेऊन आला?
लिंबू आणले तर आणि ड्रॅगन फ्रूट. लिंबू, खूप सारे लिंबू, व्हिटॅमिन सी आणि हे ड्रॅगन फ्रूट.
तर आता मी चेंज करणार आहे की बाळाचं ना photoshoot करायचं आहे आषाढीचं, घरच्या घरीच करतोय कारण बाहेर पाऊस आहे. विचार केला होता स्टुडिओला जाऊन करूया, पण खूप पाऊस आहे आणि खूप छान असं photoshoot अगदी घरच्या घरी कसं करता येऊ शकतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त काही नाही, वेळ माझ्याकडे पण तितका नाही आहे की म्हणजे खूप तामझाम करू, साधं सिंपल असणार आहे. आणि यांच्याकडे सुद्धा नाही, तर ते जेव्हा आता जेवायला आलेत ना तर ते जेवतात तोपर्यंत मी बाकी तयारी करून घेते आणि त्यानंतर मग शूट करून ते लगेच ड्युटीला जाणार असं आहे. आणि मला क्लास आणि सगळ्या गोष्टी करून मॅनेज करणं होईल की नाही असं थोडंसं होतं, त्यामुळे आजच करणार आहोत. मी खूप आनंदी आहे. खरं तर मला हे खूप दिवसापासून करायचं होतं. गेले 5 दिवस झालं मी प्लॅन करते, पण ते कसंच एक्झिक्यूट होत नव्हतं. आज फायनली तो वेळ वगैरे सगळं जुळून आले, कारण यांच्या नाईट ड्युट्या वगैरे होत्या, त्यामुळे ते कसंच काय मेळच लागत नव्हता. पण चला आता तरी ते होतंय, ह्यातच खरा आनंद आहे. आणि चला आता वेशभूषा वगैरे आणलेली आहे. हाय
हाय हाय. लय आगाऊपणा करायला लागली बरं का पोरगी.
तर आता हिची शंभू वगैरे झाली आहे, आता कपडे चेंज करतो आणि वारकऱ्यांची वेशभूषा करायची आम्हाला. खरं तर ही अगदी छोटूशी होती ना, म्हणजे 7व्या photoshoot पर्यंत तिने खूप छान सपोर्ट केला, पण आता ही 1 मिनिट पण बसत नाही.
<laughs>
त्यामुळे आता मला माहिती नाही की कसं photoshoot होणार आहे आणि काय होणार आहे, कारण असं शांतही बसतच नाही अजिबात, काय ना काय चालू.
बघू.
तर बघू आता कसं काय करते ते.
हे गंधाचं पावडर.
हो आयो,
अगी अगी बघा.
तिला कोणी सांगितलं सुद्धा ना, कशी अडकवली बघा.
आता तयारी झाली आहे, जास्त काही नाही. मी जसं सांगितलं की यांना पण वेळ नाही आणि मला पण, पण करायचं तर आहे कारण आठवणींसाठी. पहिली आषाढी आहे बाळाची, त्यामुळे.
हो.
आणि तुम्ही म्हणाल की बाळाची आषाढी आणि इकडे कसं, तर दोघांचं पण सोबत करायचं चाललंय आमचं, कारण असं म्हणजे दोघांचं असं photoshoot एक पण झालेलं नाही, दोघांचं फक्त.
हो.
तर हे पहिलं पहिलं photoshoot असेल ज्याच्यामध्ये बाळ आणि स्त्री एकत्र असतील सेम पेहरावामध्ये. तिच्यासाठी खरं तर आम्ही छान असे फ्रॉक किंवा मग ते विठ्ठलाच्या ह्याचं करणार होतो, पण म्हटलं पुढच्या वर्षी ते करू शकू आपण, कारण तिला ना मस्त अशा दोन जुट्टू वगैरे घालून ते करता येईल. आता केस पण तेवढे जास्त नाही आहेत आणि ते नाही का विठू माऊलीचं फ्रॉक वगैरे मिळतो, तर तसं पण ती चालायला लागली की परकर पोलकं छान दिसतं. आणि अशी आमची मस्ती सुरू असते कंटिन्यू.
पडदा बघायचा आहे, हे की नाही? लय आगाऊपणा चालू आहे आमचा.
चेंज करतात.
ए चिमू चिमू दिवा लाव. पांढरी शुभ्र कशी
व्यवस्थित
ती नक्की उभा तशी.
हो वारकरी दमला काय तुम्ही वारकरी?
दम नाही. माऊली, खांद्यावर तेवढं थोडं सरळ कर.
रानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था ले.
विठ्ठल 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 विठ्ठल, ठोबा रुक्माई ठोबा रुक्माई ठोबा.
दादा शर्ट दे दो, शर्ट दे दो. असं म्हणायलंय दादा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
द्यायची का लावा? पलीकडे पडली. ती दी मध्ये तुझ्या हातातलं.
पिलूकडे बघायचं.
बरी.
तुला लाव, तुला लाव.
बघ बरी.
तिची ऍक्शन लय भारी येतो घरी. पिलू कसं असतंय बघायचं
बघ की लगेच.
लाव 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 लाव. वारकरी महाराज, लावू दे की, लावू दे की, लावू दे,
माऊली.
महाराज महाराज.
लावू दे,
माऊली माऊली.
लावू दे, लावू दे, लावू दे.
आहा. लगेच बोलशील तुला काय?
महाराज लय आगाऊ.
माऊली, ओ माऊली, इकडे बघा माऊली. रे खाली तिला वाटते काय करायला लागली.
लय चंद्री.
आता हाय, आता आहे तवा आहे, लय बोलतीस.
मोठं लाव म्हणजे डोळे दिसते. पडची तिकडे.
मोठा लावला बघा, बघ दिसतंय जरा.
हा.
बघू इकडं. माऊली माऊली.
साऱ्या त्या दिंडीत माऊलीशी बोलत नाही. जरा हल्लं तरी सुद्धा ती हे होते मग.
आणि या माऊली आहेत ना, मला गंध लावू देत नाहीत बघा.
नुसत्या पळतात तिकडं
नुसत्या पळतात इकडून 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 तिकडं. त्या गंध ग म्हणायचं अजून.
तिकडे.
हा.
आता आहे तर वाय म्हणते काय तर.
आता आहे आणि तवा आहे.
भगवान भगवान सखा पाहू चला जाऊ मंदिरी, तिन्ही एक्या चिरेवरी पाहू श्रीहरी.
तुला पिले लावायचं असेल तर उगश
भगवान भगवान.
माऊली, तुम्हाला पण लावायचंय का?
लावू देणार माऊली.
ओ माऊली.
माऊली खूप आगाऊ आहे.
अहं, बघा दादा कसा बसतंय लावू देतय.
हात लावायचं.
मोडायचं नाही बाय
अरे
तिच्याकडून असं तोंड करायचं तिला हात लावायचं.
आगाव, स्वतः तर लावू द्यायचं नाही, दुसऱ्याचं मोडायचं. वा रे वा.
असंच असतं नाही.
कसा दिसतोय?
या अगोदर तिचे बरेच सारे photoshoot केलेत मंथ वाईज, पण या photoshoot ला लिटरली तिने म्हणजे कस काढला, <laughs> गंधच तिला लावू देत नव्हती. आणि श्रीदादा तिला शिकवत होता की कशा पद्धतीने टाळ वाजवायचा असतो, कसं माऊली माऊली म्हणायचं वगैरे. आणि ती त्याला इतकं निरखून बघत होती ना की तो टाळ कसा वाजवतोय किंवा तो आवाज कुठून येतोय आणि मला जमेल का वगैरे. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी खूप छान गोष्ट बघाल. मला वाटतं मी इंट्रोला पण ती टाकलेली आहेच, त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं असेल की ती ना मी हायफाय मागितल्यानंतर टाळाने लिटरली मला ते हायफाय देत होती. सो लवकर लहान मुलं कुठलीही गोष्ट ग्रास्प करतात. निरीक्षण खूप भारी असतं त्यांचं आणि निरीक्षणातून ते शिकतात. त्यामुळे त्यांना जितकं जास्त आपण चांगल्या गोष्टी शिकवू शकू तेवढं ते घ्यायला तयार असतात. फक्त आपल्याकडे तेवढा वेळ असायला हवा आणि तेवढ्या छान छान गोष्टी त्यांच्यासोबत आपण शेअर करायला हवं, बोलायला हवं. आणि जितकं जास्त त्यांना आपण इन्वॉल्व करू कशातही ते तितके ॲक्टिव्ह बनत जातात. त्यामुळे स्त्री आहे, आई आहे, आम्ही सगळेजण तिच्याशी नेहमी बोलतो, तर ती खूप प्रयत्न करते बोलायचा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता बाळ झोपलंय आणि तिने ना गंध अजिबात लावू दिला नाही. मी 1 तास प्रयत्न केला, कसंच काहीही केलं तर हो, आणि लावलं की ते काहीतरी वेगळंच होऊन बसायचं.
हा, खूप खूप परेशान केलं का, हातच लावू देत नव्हती.
ते तेवढं हे दिसत असेल तुम्हाला, पण ते नाहीच हे झालं.
हा.
आता ती झोपली.
नाही, लहान मुलांना खरंच सांगतो, अशा गोष्टीसाठी तयार करणं त्यांच्याच मनावर चाललं पाहिजे, बिलकुल नाही जमत.
हो, आणि आता ती झोपली आहे, तर मी विचार करते की झोपली तोपर्यंत मग आषाढीची जी काही थीम आहे आपली तर ती करून घेऊ. दोघांचे ह्या 1-2 फोटो मे बी आले असतील, पण त्यात ती काय अशी व्यवस्थित काही करूच दिलं नाही तिने. ते कपडे घातले तेच मोठं, आणि सतत ती पळते धावते, त्यामुळे म्हणजे इकडे तिकडे रांगणं, खाली वाकून बघणं, ते सगळ्यात महत्वाचं वाटतं की ती सुरक्षित असेल, बाकी काही कसं काय
हम्म. हो, पुढच्या वर्षी नटून बसेल की चांगलं.
काय माहित आता कशा हिचा स्वभाव कसा आहे.
माझ्या पुतुकाला, माझा पुतुकाला म्हणून बसेल की.
होय, आता ही झोपली तोपर्यंत मी गंध वगैरे लावते आणि तिथं सगळी थीम क्रिएट झाल्यास मनाने उठली तर वेल अँड गुड, नाही तर मग आहे तशी झोपलेलेच फोटो आठवणीसाठी तरी काढते, कारण पर्याय नाही की नाही.
हो.
जागेपणी तर ती कसंच क्लिक काहीच करू देईल मला वाटत नाही. खूपच आगाऊ झाली आणि किती शांत असायची अगोदर मी जेव्हा photoshoot करत होते.
लय आगाऊ आहे. हो ना, आता नुसती चप्पल जर झाली.
आता तिला बसायला आवडतच नाही, इकडे जा तिकडे जा.
सगळं ते जर आता मी इथं थीम केलेली असती ना, तिने सगळं एकत्र केलं असतं.
एकत्र हो. निरागस.
हो.
निरागस नाही, आगाव, लय आगाव आहे पोरगी. डमे.
मग ती गाढ झोपल्यानंतर तिला मी गंध लावला, कारण ती इतकी सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे इतक्या लवकर तिला गोष्टी कळतात की थोडासा बारीक आवाज आला तरी ती उठते, किंवा मग थोडंसं ते आता मी गंध लावताना जर गार लागलं तरीही ती उठली असती जर ती गाढ झोपली नसती. त्यामुळे थोडीशी वाट बघितली आणि त्यानंतर मग मी तिला गंध लावला आणि खूप गोड दिसत होतं लेकरू. खरं असं वाटतं ना कुठल्याही आईला तसं वाटणं साहजिक आहे.
किती cute दिसत.
प्रत्येकीला आपलं बाळ गोडच वाटतं. तुम्हाला कशी वाटते आमची पिल्लुडी सांगा.
थीम क्रिएट करून घेते आणि नंतर मग बाळाला देते. तर यावेळची ही थीम ना अगोदर काहीच ठरलेली नव्हती, प्रामाणिकपणे सांगते. photoshoot करायचं, photoshoot करायचं हे मात्र होतं माझं मागच्या काही दिवसांपासून, पण कोणती थीम करायची हे काहीच ठरतच नव्हतं, कारण वेळेचा अभाव आणि पटकन होणार असं काहीतरी हवं, त्यासोबतच तितकं ते छान वाटावं असं होतं. त्यामुळे मग शेवटी हे सुचलं आणि आम्ही लगेच ते करायला घेतलं. तर इथं तांदळाच्या मदतीने मी विठ्ठलाचा गंध काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बुक्क्यासाठी काळी रांगोळी वापरू शकत होतो, पण आम्ही विचार केला की त्या ठिकाणी आपण आपल्याकडे असलेली विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे तर ती ठेवूया, ती जास्त छान दिसेल. आणि इकडच्या बाजूला तुळशी वृंदावन ठेवलं, टाळ ठेवलेला आहे. त्यासोबत माझ्याकडे मृदंग वगैरे ते काही अवेलेबल झालं नाही, पण सुदैवाने जी माळ असते ना तुळशीची माळ, तर ती तर पांडुरंगाला किती प्रिय आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तर तीसुद्धा बाळाच्या गळ्यात घातली आणि अशा पद्धतीने पाहू शकताय किती सुंदर वाटत होतं हे. खरं तर इतकं साधं पण तितकंच ते देखणं. तर आता ती उठल्यानंतर मग आपण फोटो काढूया आणि तिची झोप अर्धवट जर झाली तर ती काही व्यवस्थित फोटो काढूही देणार नाही.
कसं आहे, बाळाच्या मनावर वागलं पाहिजे या वयामध्ये. त्याच्यामुळं कसं आम्ही शॉर्ट बट सिम्पल वर्षाने एकदम छान असं ते विठू रुक्माईसाठी बनवलं आहे. त्यामुळे ते एक थीमच एवढी भारी दिसायला लागली ना, बाकी झगमगाट करायची काहीच आवश्यकता नाही. बाळपण आणि ती विठू रुक्माई तिच्या शेजारी खूप छान दिसणार आहेत. आता मी खूप एक्सायटेड आहे बघायला. तर चला आता आपण photoshoot करूया.
अशी मेहनत काढायची झाली झाली. अरे अरे बाळा बाळा इकडे बघ ना, मला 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 तू एक किशी दे ना, किशी
<laughs>
किशी पण करते आम्हाला बरं का. चला आता विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल माऊली, विठ्ठल विठ्ठल माऊली.
फायनली मॅडम उठलेल्या आहेत आणि पाहू शकताय किती गोड वाटते ती या वेशामध्ये. खरं तर छोटा वारकरी आमचा म्हणायला हरकत नाही. जेव्हा ती मोठी होईल आणि हा व्हिडिओ पाहिल ना तर त्यावेळी तिला खरंच खूप आनंद होईल की मी म्हणजे अशाही याच्यामध्ये माझा पेहरावामध्ये आईने बाबांनी शूट केलेला आहे म्हणून. आणि टाळ्या वाजवण्याचा प्रयत्न करते ती. खरं मला भीती वाटत होती की टाळ तिला लागायला नको, त्यामुळे मग नंतर विचार केला की तो काढून घेऊया तिच्याकडून, पण ती काय हातातला टाळ सोडतच नव्हती. आणि तिला ना टाळ्या आईने वाजवायला शिकवलेल्या आहेत, पण पहिल्यांदाच तिच्या हातात टाळ जातोय, त्यामुळे मग ती कशी रिॲक्ट होईल हा विषय होताच. पण तिने काही एवढं जास्त ड्रामा नाही केला. गोड बाळासारखं पाहू शकताय किती छान छान अशा पोजेस देते. थोडीशी झोपेतून उठली आहे त्यामुळे ती तितकी अजून म्हणजे म्हणतो ना आपण त्या मूडमध्ये नाही आहे धिंगाणा घालण्याच्या, त्यामुळे मग म्हटलं जसं आहे तसं आपण क्लिक करून घेऊया.
कसंही असेल तरी लेकरू आपलं आहे, ते गोड दिसणारच आहे, काही विषयच नाही आहे. तुम्हाला कशी वाटते आमची ही छोटी वारकरी सांगा. आणि श्री तर काय ॲज युजल छान आहेच तो, आणि तिची खूप माया करतो, तिला सतत काही ना काही शिकवत असतो, तर मला ते खूप छान वाटतं. आणि त्या दोघांचं जे बॉन्डिंग आहे ना, खरंच म्हणजे तो शाळेतून आल्यानंतर ती जे रिॲक्ट करते ना, बापरे, इतकं तिला आनंद होतो की बापरे माझा भैया किंवा माझा दादा आला याचा. आणि आता जरा खुलली आहे ती, आता थोडीशी मिक्स होते. खरं ते तांदूळ जे दिसतात ना, तर ते तिला असं खूप विशेष वाटत होतं, ते हातात घेऊन ती चेक करत होती. आणि बघा किती गोड हसतंय हे, याचे रील्स पण येतील. आम्हाला 1 2 3 स्टार्ट म्हणलं की कळते की तिकडे काहीतरी असतंय. हो ना बाळा? काय करायचं असतंय मग?
<laughs>
हाय करायचं असतंय असं, हाय हाय
इकडे बघ, hi fi hi fi hi fi
hi fi hi fi hi fi hi fi. टाळाने करतो हाय फाय, टाळासोबत करतो हाय फाय, टाळाने.
hi fi hi fi.
बापरे बापरे बापरे, टाळाने हाय फाय असतंय. म्हणजे टाळी आणि टाळ हे वाजवण्यासाठी असतात हे तरी कळाले आम्हाला. असं तर आता आम्ही छानपैकी photoshoot केलंय. अगदी यावेळेसचं photoshoot म्हणजे दमवणार होतं, दमवणार होतं.
अरे बापरे, खरंच
पांडुरंग हरी रामकृष्ण हरी, माऊली माऊली, आवडी आगाऊ झाली आमची माऊली माऊली माऊली.
माऊली, आमची माऊली निघाली वारीला, विठ्ठल रुक्माईच्या भेटीला.
खूप त्रास दिलाय मला, खूप त्रास दिलाय, खूप त्रास दिलाय, खूप त्रास दिलाय या माऊलीने. पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. है की नाही?
किती cute दिसते बघा.
तर चला, थकले मी एवढं पळवलं ना.
<laughs> असं आहे का? आया जेवढ्या आहेत ना असे, त्यांना खूप हाऊस असते काहीतरी लेकराचं करावं, पण त्याची एवढी दमचाक होती ना.
एकच फर्स्ट टाइम म्हणून पहिली आषाढी म्हणलं लेकराची करावी, काय लेकरानं पळवलं कधी नाही विसरण्यासारखं असं.
हो
तर चला या नोटवर आम्ही इथंच थांबतो. यानंतर पुढचा vlog पाहायला अजिबात विसरू नका. आणि आमची माऊली कशी वाटते तुम्हाला सांगा.
हो, बघा बघा बघा, लाड चालू आहे माऊलीचा.
चला चला चला, बाय करा सगळ्यांना. Bye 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 bye.
Bye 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 Mauli, bye. शाबास, व्हेरी गुड. बाय करायला शिकली माऊली.